श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आजचा जो उपाय आहे हे लॉ ऑफ अट्रॅक्शनमधील एक domination spell आहे. हे खूप चांगल्या प्रकारे काम करतं. पण आता मी हा व्हिडिओ टाकल्यानंतर बरेच जण म्हणजे हा व्हिडिओ टाकतील, पण टाका, काही हरकत नाही, पण निगेटिव्ह गोष्टींनी ज्या गोष्टी होणार नाहीत, समोरच्याला नकारात्मक प्रभाव त्याचा पडेल अशा पद्धतीने काहीही सांगू नका. म्हणजे एक व्हिडिओ बनवायचं म्हणून चला ह्यांनी जे सांगितलं याच्या उलट दुसऱ्या गोष्टींसाठी सांगू असं नाही. मी या व्हिडिओमध्ये अगदी क्लिअर क्लिअर सांगणार आहे की कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी आणि कसं कसं आपण करू शकतो तर याचे सकारात्मक प्रभाव मिळतील. जर आता याच्यानंतर याच्यावर व्हिडिओ बनले, दुसऱ्या गोष्टी जर सांगितल्या तर आपल्या चांगल्या गोष्टी त्यामुळे खराब होऊ शकतात. त्याच्यामुळे जेव्हाही कोणता आपण व्हिडिओ बघतोय, उपाय बघतोय, तर तो सकारात्मक किती असेल आपल्यासाठी हा विचार करा आणि त्यानंतरच तो उपाय करायचा की नाही हे आपण ठरवलं पाहिजे. आपलं थोडंसं कुठेतरी डोकं लावायचं की प्रत्येक गोष्ट बघा, काही निगेटिव्ह असतात, काही पॉझिटिव्ह असतात, तर याचा प्रभाव आपल्याला कसा होईल ते बघायचं. ते गोष्ट ऐकल्यानंतर ही तांत्रिक आहे का सात्विक आहे याचा कुठेतरी विचार करायचा आणि त्यानंतर तो जो उपाय आहे तो करायचा. आता थोडंसं आवाजाला अवॉइड करा, घरामध्ये काम चालू आहे त्याच्यामुळे मशीनचा वगैरे तुम्हाला आवाज येईल, तो सोडा. पण मी हा व्हिडिओ कशासाठी बनवते, मला बऱ्याचशा कमेंट आल्या की ताई मी माहेरी राहते, माझे मिस्टर न्यायला येत नाहीयेत. मला मध्ये एक कमेंट आली होती की ताई मला मुलगा पण आहे आणि मला सासरी जायचं आहे पण माझे मिस्टर जे आहेत ते मला न्यायला येत नाहीयेत, तर याच्यासाठी काहीतरी उपाय सांगा. तर त्याच्यासाठी पण हा जो उपाय आहे तो खूप प्रभावशाली आहे. आणि मध्ये एक कमेंट आली होती की ताई म्हणजे माझे मिस्टर वारलेले आहेत आणि माझा मुलगा आहे तोही वाईट वळणाला गेला आहे, व्यसनाच्या आहारी गेला आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे खरोखर आपण दुःखामध्ये आहात, खूप प्रयत्न करता, हालाखीचे दिवस काढले आणि जेव्हा वाटलं की चला सगळं चांगलं होईल आणि त्यावेळेला परिस्थिती हाताबाहेर जात आहे, तर त्यावेळेला नक्कीच तुम्ही हा उपाय करा, खूप चांगल्या प्रकारे काम करेल. त्याचबरोबर समजा तुम्ही खूप अभ्यासू आहात आणि तुम्हाला वाटतं की एखाद्या स्पेसिफिक कॉलेजमध्ये माझं ॲडमिशन व्हावं आणि तुम्ही ट्राय करत आहात, तुम्हाला फिक्स आहे की मला हेच कॉलेज हवंय, हे हा जो उपाय आहे चला करून बघू म्हणून करायचं नाही. तुमचं जर एम असेल ते क्लिअर असेल, म्हणजे मला करायचं काय आहे ते क्लिअर असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. समजा तुम्ही इंटरव्ह्यू देत आहात आणि एखाद्या कंपनीमध्ये तुम्ही इंटरव्ह्यू दिलेला आहे, सगळं व्यवस्थित आहे, शेवटपर्यंत तुमचे काय दोन तीन जे राऊंड असतात खूप चांगले गेलेले आहेत आणि कुठेतरी मनामध्ये चलबिचल आहे, नाही आला तर मला समोरून कॉल किंवा मला तिथे कॉल यावा, तिथे खूप कॉम्पिटिशन आहे, मला याची गरज आहे आणि मी त्या त्यासाठी पात्र आहे, मी अगदी व्यवस्थित सगळं दिलेलं आहे, इंटरव्ह्यू वगैरे सगळे राऊंड क्लिअर केलेले आहेत, तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. पण स्पेसिफिक म्हणजे तुम्हाला क्लिअर पाहिजे की हा हीच कंपनी, हेच कॉलेज माझ्या पतीसाठी, माझ्या मुलासाठी, म्हणजे माझ्या मिस्टरांनी मला घ्यायला यावं किंवा माझा मुलगा जो आहे तो वाईट नाद वगैरे सोडून तो सगळ्यात चांगल्या मार्गाला लागावा, चांगलं जॉब नोकरी करावी, चांगलं लग्न करून सुखी राहावा, यासाठी आपण जे हा उपाय आहे तो करू शकतो. खूप चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट बघायला मिळेल. आता ह्या महिला पण करू शकतात आणि पुरुष पण करू शकतात. असं काही नाही की मी करू शकते का, तू करू शकते का, असं काही नाही. फक्त काय ना की आता हे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे उपाय आहेत ते आपण पिरियड्समध्ये, सुतक काळामध्ये सुद्धा करू शकतो, काही हरकत नाही. पण मी स्पेशली पर्सनली तुम्हाला सांगेल की पिरियड्समध्ये आणि सुतक जेव्हा असेल तेव्हा करू नका. त्यावेळी ऑलरेडी आपलं माइंड जे आहे ते निगेटिव्ह थॉट्स असतात, नकारात्मक सगळे विचार आपल्या डोक्यामध्ये असतात, त्याच्यामुळे करू नका. इतर वेळी आपण हे कोणत्याही दिवशी, कोणत्याही वारी आणि सूर्य मावळण्याच्या अगोदर, सकाळी उठल्यापासून ते सूर्य मावळण्याच्या अगोदरपर्यंत कधीही आपण जो हा उपाय आहे तो करू शकतो. यासाठी आपल्याला एक लाल कलरचा पेन लागणार आहे. लाल कलर हा डॉमिनेशन साठी म्हणजे डॉमिनेट करण्यासाठीचा कलर मानला जातो आणि हा लाल कलर त्यासाठी खूप चांगल्या प्रकारे काम करतो, म्हणून लाल कलरचा पेन घ्यायचा आहे. आणि तुमचे पाय जे आहेत ते स्वच्छ धुतलेले असावेत. आणि जेव्हा आपण हा उपाय करत आहात त्यावेळेला शांत ठिकाणी तुम्हाला जायचं आहे की मध्येच तुमचा फोन वाजणार नाही किंवा मध्येच तुम्हाला लगेच कोणी बोलवणार नाही. कारण लॉ ऑफ अट्रॅक्शन कधी काम करतं त्यावेळेला तुमचे इमोशन्स पाहिजेत. फक्त मी सांगितलं, तुम्ही केलं, तुम्हाला हा उपाय कामी पडणार नाही. आणि हा उपाय परत परत करायचा नाही. एका गोष्टीसाठी एक वेळा केला बस संपलं. मग ते पूर्ण व्हायच्या आधीच मग मी दुसऱ्यासाठी करू का, तो पूर्ण व्हायच्या आधी तिसऱ्यासाठीच करू का, असं करू नका. याच्याने तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. एक गोष्ट आहे, समजा तुमच्या मिस्टरांनी तुम्हाला न्यायला यावं, त्याच्यासाठी हा उपाय करायचा, let go करायचं. Let go म्हणजे काय की विसरून जायचं. आता तुमच्या पतीने तुम्हाला न्यायला यावं ही गोष्ट विसरून जायची नाही की तुमच्या पतीने तुम्हाला न्यायला यावं यासाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे. हा उपाय तुम्ही विसरून जायचा की हा म्हणजे विसरून जाणं म्हणजे काय की तुमचा पूर्ण विश्वास आहे की मी हा उपाय केला आणि शंभर टक्के माझं काम होणार. मग त्याच्यानंतर मी हा उपाय करून एक दिवस झाला, अकरा दिवस झाले, महिना झाला, पंधरा दिवस झाले, अजून तर काही झालंच नाही. मग जेव्हा तुमच्यामध्ये हा तुमच्या मनामध्ये हा विचार आला तेव्हा तुम्ही समजून जा की तुमची इच्छा पूर्ण होणार नाही. मी क्लिअर सांगते, कारण तुमच्या मनामध्येच डाऊट आहे. तुम्ही उपाय तर केला पण तुमच्या मनामध्ये डाऊट आहे, मग तुमचं काम पूर्ण कसं होणार हे तुम्हीच थोडासा विचार करा. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या आपल्या विश्वासावर आहेत आणि इमोशन्सवर आहेत. जेव्हा तुम्ही आता हा उपाय करताय त्यावेळेला डोक्यामध्ये दुसरे शंभर विचार आणि हा उपाय करताय, तुमच्यासाठी काम करणार नाही. जेव्हा तुम्ही हा उपाय करताय त्यावेळेला तुम्ही फुल ऑफ इमोशन्स म्हणजे सगळे व्हायब्रेशन्स तुमच्या हाय आणि ज्या गोष्टीसाठी करताय ती गोष्ट प्रत्यक्षात झाली आहे हे तुम्ही फील करत आहात, तसे तेवढे हॅप्पी. जसं की आता तुमचे मिस्टर तुम्हाला न्यायला आलेले आहेत, तुम्ही किती खुश असणार, ते न्यायला आलेले आहेत, तुम्ही त्यांच्यासोबत जात आहात, बॅग भरत आहात, त्यावेळेला तुम्ही प्रत्यक्षात कसं खुश असणार तसे इमोशन्स तुमचे हा उपाय करताना पाहिजे. म्हणजे इमोशन्सवर आणि आपल्या विचारांवरचा हा खेळ आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. हे काय एवढं क्लिअर आणि डिटेलमध्ये सांगितलं कारण तुम्ही उपाय तर करता, मग नंतर काम झालं नाही, मग कसं झालं नाही, का झालं नाही, माझ्यासाठी तर काम केलं नाही, ह्या गोष्टींमुळे होत नाही, म्हणून ही गोष्ट क्लिअर केली. एक वेळ तुम्ही व्हिडिओ जो आहे पुढचा थोडासा स्किप करून हे करा, पण ह्याच्या अगोदरची जी माहिती सांगितली ती अगदी व्यवस्थित आहे का, कारण याच्यावरच तुम्हाला रिझल्ट मिळणार की नाही मिळणार हे जे आहे ते ठरलेलं आहे. आता लाल पेन घ्यायचा आहे, पाय स्वच्छ धुतलेले आहेत, जिथे कुठे उपाय करणार आहात शांत जागा आहे तिथे तुम्हाला बसायचं आहे आणि तुमचा उजवा पाय जो आहे उजवा पाय आपल्या दुसऱ्या पायावर घ्यायचा आहे आणि त्या उजव्या पायावरती तुमचं जे काम असेल, समजा आता तुमच्या मिस्टरांनी तुम्हाला न्यायला यावं माहेरी, तर असं वाटत असेल तर मग तुमच्या मिस्टरांचं जे नाव आहे ते तुम्हाला तुमच्या उजव्या पायावर लिहायचं आहे. जो राईट लेग आहे त्याच्यावर लाल पेनने तुमच्या मिस्टरांचं नाव लिहायचं आणि हे नाव लिहित असताना सुद्धा आपल्या डोक्यामध्ये काय पूर्ण पिक्चर चालू की माझे मिस्टर आलेले आहेत, त्यांचा मला फोन आलेला आहे की मी उद्या तुला न्यायला येतोय, ते आलेले आहेत, तुम्ही बॅग भरत आहात, तुम्ही सोबत जात आहात, सोबत राहत आहात, म्हणजे ही फिलिंग, तो आनंद तुम्ही ते लिहिताना नाव सुद्धा तुमच्या डोक्यामध्ये असायला हवा. म्हणजे कशासाठी उपाय करतोय हे इंटेन्शन प्रॉपरली म्हणजे दृढ तुमच्या मनामध्ये असायला हवं आणि त्यावेळेस तुम्हाला हा जो आहे उपाय तो करायचा आहे. त्या तुम्ही नाव लिहिलं, त्यानंतर फक्त नाव लिहायचं आहे, बाकी काहीच नाही. आणि डोक्यामध्ये इमोशन की मी कशासाठी, डोक्यामध्ये तुमच्या विचार चालू की माझ्या मिस्टरांचा फोन आलेला आहे, ते मला न्यायला आलेले आहेत, मग मी बॅग भरत आहे, ते एवढ्या चांगल्या पद्धतीने मला बोलत आहेत की हो चुकलं आता आपण सोबत राहू वगैरे, जे काही चांगल्या गोष्टी ते बोलत आहे आणि नाव लिहायचं. त्यानंतर तुम्ही उभं राहायचं, जिथे कुठे बसून खुर्चीवर बेडवर बसून तुम्ही नाव लिहिलेलं आहे पायावरती तिथे उभं राहायचं. उभं राहिल्यानंतर काय करायचं की पाच वेळा आपला जो पाय आहे तो तुम्हाला जमिनीवर आपटायचा आहे, पण एका पाठोपाठ एक असं नाही, चा घेतला पाय आणि फट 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 असा पाच वेळा आदळला असं नाही करायचं. एक वेळा पूर्ण तुमची जी अफर्मेशन आहे, तुमच्या मिस्टरांचं नाव घ्यायचं मनातली मनात, म्हणजे अगदी डिटेल की ते मला न्यायला आलेले आहेत, मी बॅग भरत आहे, जे तुम्हाला सांगितलं ते पूर्ण तुम्ही इमॅजिन करायचं, मनातली मनामध्ये बोलायचं, एक वेळा पाय टॅप करायचा म्हणजे जमिनीवर आपटायचा आणि पूर्ण व्हायब्रेशन की येस माझं हे काम झालंच आहे अशा सकारात्मक व्हायब्रेशननी तो पाय जमिनीवर आप आपटायचा. त्यानंतर परत दुसऱ्या वेळेस तेच आपण व्हिज्युअलाइज करायचं की तुमचे मिस्टर आलेले आहेत, न्यायला आलेले आहेत, फोन आला आहे. परत खूप म्हणजे येस, माझं काम झालं आहे, माझ्यासाठी हे काम केलं आहे, माझे मिस्टर मला न्यायला आलेले आहेत, आपण त्या खुशीमध्ये असतो ना, त्याच्यामध्ये परत दुसऱ्या वेळा पाय आपटायचा. या पद्धतीने पाच वेळा. आता हे आपलं स्पेल जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. यानंतर ती जागा आपण सोडायची, आपले जे काम आहे ते आपले काम करायचं. आता ह्यानंतर तुम्ही let go करायचं. Let go करायचं म्हणजे माझे मिस्टर मला न्यायला येणार आहेत ही गोष्ट विसरून जायची नाही की माझे मिस्टर मला न्यायला यावेत यासाठी मी हा उपाय केलेला आहे, ही गोष्ट तुम्हाला let go करायची आहे, विसरून जायची आहे. नाहीतर हा उपाय केला आणि त्यानंतर पाच दिवस झाले, दहा दिवस झाले, वीस दिवस झाले, महिना झालं, अजून तर काम केला नाही. ज्या वेळेला ही गोष्ट, हा विचार तुमच्या मनामध्ये येईल त्यावेळेला तुम्ही समजून जायचं की तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होणार नाही. का होणार नाही? कारण तुमच्या मनामध्ये डाऊट आला, तुम्ही स्वतः याच्यामध्ये ब्लॉकेज क्रिएट केले आणि तुम्ही स्वतःच जर तुम्ही केलेल्या उपायावर तुम्हाला डाऊट असेल तर तो उपाय तुमच्यासाठी काम कसा करेल. त्याच्यामुळे उपाय केला, शंभर टक्के माझा विश्वास आहे की याने माझं काम होणार आहे. आता हे उपाय जे मी केला आहे या गोष्टीसाठी हे विसरून गेली. त्यानंतर त्याच्यासाठी आपण ज्या गोष्टीसाठी हा उपाय केला आहे त्याच्यासाठीचे जे आपले प्रयत्न आहेत ते आपण करत राहायचे. जसं की कोणाच्या थ्रू तुम्ही मिस्टरांशी कॉन्टॅक्ट करणं, त्यांनी तुम-, तुम्हाला न्यायला यावं वगैरे, या सगळ्या गोष्टी जे काही तुमचे प्रयत्न असतील ते तुम्ही करत राहायचे. या उपायामुळे काय होईल की जे काम तुमचं होणार नव्हतं किंवा होणार नाही किंवा त्याला लेट होणार आहे तर त्या गोष्टी ज्या आहेत त्या लवकर होण्यासाठी जे होईल तुम्हाला मदत होईल. कुठेतरी म्हणजे आपलं लक, गुड लक, आपलं नशीब साथ देत नाहीये ना, तर आपलं नशीब साथ देऊ लागेल. आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्या विचारांवर आणि आपल्या सकारात्मक व्हायब्रेशन्सवर अवलंबून आहेत. बऱ्याच वेळेला ह्या दोन गोष्टी आपल्याजवळ नसतात आणि आपण कुणीतरी सांगितला म्हणून उपाय करतो आणि रिझल्ट मिळत नाही. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा उपाय एका गोष्टीसाठी फक्त एकदाच करायचा आहे. खूप लवकर तुम्ही जेवढ्या सकारात्मकतेने, जेवढ्या विश्वासाने हा उपाय कराल तेवढ्या लवकर तुम्हाला रिझल्ट मिळतील. बऱ्याच वेळेला तर अगदी चोवीस तासाच्या आत सुद्धा तुम्हाला तुमचं काम झालेलं बघायला मिळेल. सेम जर तुम्हाला एखाद्या कॉलेजमध्ये, कंपनीमध्ये जॉब हवा असेल तर त्या कॉलेजचं किंवा त्या कंपनीचं नाव पायावर टाका, लिहायचं लाल पेनने आणि सेम या पद्धतीने व्हिज्युअलाइज करून सकारात्मकतेने पाच वेळा पाय जमिनीवर आपटायचा. सेम व्हिडिओ ऐका, जिथे मी तुम्हाला तुमच्या मिस्टरांचं नाव सांगितलं तिथे तुमच्या कॉलेजचं, तुमच्या कंपनीचं तुम्ही नाव लिहू शकता. या पद्धतीने हा जो उपाय आहे तो आपण करू शकतो. खूप म्हणजे चांगल्या पद्धतीने याचे रिझल्ट जे आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. पण या सकारात्मक गोष्टींसाठीच हा जो उपाय आहे हा करायचा आहे, कारण हे डॉमिनेशन स्पेल आहे, त्याच्यामुळे विचारपूर्वक करा. फक्त चला काही ऐकलं तो उपाय तुमच्या, तुमच्या गरजेचा नाही किंवा तुम्हाला करण्याची गरज नाही तरी पण चला करायचा म्हणून करून बघू, तसं करू नका प्लीज.